कामाची सुरुवात मी केली तेव्हा एक माझ्या मनात हे होतं की माझी थोडी पार्श्वभूमी सांगायची तर माझे दोघंही आई वडील हे राजकीय कामातले होते, म्हणजे दोघंजण समाजवादी पक्षाचं काम करत होते आणि त्याच्यामुळे आम एक स्वातंत्र्य काळ युद्धात म्हणजे स्वातंत्र्य युद्धही त्याला म्हणायचं कारण त्या हिंसक होतं, पण त्या का त्यांनी लढाईत भाग घेतलेला होता आणि त्याच्यामुळे संस्कार माझ्या मनावर होते. पण मी जशी मोठी झाले, लग्न झालं, मुलं झाली की एक एक अस्वस्थपणा यायला लागतो की आपण काहीतरी वेगळं पण करायला हवं आहे. आणि म्हणून मग मी गंमत म्हणजे आता मला वाटतं की मी सुरुवात माझा व्यवसाय मी फिजिओथेरपिस्ट म्हणून शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी इथे कुसुमबाई मोतीचंद नावाचं एक महिलांसाठीचं आश्रयघर आहे, शेल्टर होम आहे, तिथे जाऊन मी काम करायला सुरुवात केली की माझं एक एक्सपर्टीज होतं फिजिओथेरपिस्ट म्हणून, त्यामुळे तिथे अपंग स्त्रिया, मुलं यांना ट्रीटमेंट द्यायला मी सुरुवात केली. आणि मग तिथे अर्थातच स्त्रियांची सगळी परिस्थिती दिसत होती. आणि एक लक्षात असं ठेवलं पाहिजे की तो काळ होता इमर्जन्सीच्या नंतर आणि त्याच्या आधी खरं पंच्याहत्तर साली एक Indian women, status of Indians women असा एक अहवाल प्रकाशित झाला होता आणि त्याच्यात स्त्रियांची अत्यंत दारुण स्थिती आहे हे लक्षात आलं होतं. पुढे यू एनने पण पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी डिकेड ऑफ वुमेन जाहीर केलं होतं. आणि अगदी खरं सांगायचं म्हणजे एका संसाराच्या चक्रात अडकल्यावर आपल्यालाही काही काही गोष्टी ज्या लक्षात येतात की आता आपण ह्याचा फार विचार नाही केलेला, पण आपणही कुठे अडकत जातो ह्या सगळ्या ह्याच्यात. आणि म्हणून मग माझी तेव्हाच्या म्हणजे आता आमचे रस्ते खूप वेगळे झाले, पण नीलमताई गोऱ्यांशी माझी युक्रांद युवक क्रांती दलाच्या संदर्भात आमची दोघींची चांगली ओळख होती आणि मग तिच्यामुळे तिने मग क्रांतिकारी महिला संघटनेच्या मिटिंगना नेणं वगैरे असं सुरू केलं. विद्याताई बाळांची ओळख झाली आणि मग नारी समता मंचाची आम्ही ब्याऐंशी सालापासून एक इन्फॉर्मल सेटिंगमध्ये काम सुरू केलं. पुढे सत्याऐंशीमध्ये आम्ही त्याचं फॉर्मल रजिस्ट्रेशन केलं आणि कामाला सुरुवात केली. आणि म्हणजे मला नेहमी असं वाटतं, म्हणजे आजही तितकंच खरं आहे की हे जे आत्ताची जी आर्थिक विकासाची जी गती आहे त्याच्यात माझ्या लक्षात आलं की स्त्रिया जंगल म्हणजे ते बोलू शकत नाहीत, म्हणजे स्त्रिया माणसं आहेत पण तरी त्यांना आवाज नाही आहे. छोटे शेतकरी असतील, आदिवासी असतील, दलित असतील, ज्यांना ज्यांना बोलता येणं या व्यवस्थेने नाकारलेलं आहे त्या सगळ्यांना या विकासाच्या ह्याच्यात भरडून आणि दुसऱ्या बाजूला आपण काहीही म्हटलं तरी हीच माणसं जगात जग चालवतात, म्हणजे पोटात अन्न ढकलतात ती हीच माणसं आहेत. मग तो शेतकरी असेल, आदिवासी असेल, बाई असेल, दलित असेल. म्हणजे आजही आपण बघितलं तर झोपडपट्ट्यात पुष्कळदा असा अनुभव येतो की पुरुष नेमकं करतात काय संसाराला भार हातभार लावतात. म्हणजे आपल्या लक्षात येतं की बाई तिच्या प्रचंड श्रमातून आणि स्वतःच्या शोषणातून काहीतरी दोन घास घालत असतात. अर्थात माझा असा अजिबात दावा नाही की बाया हे असंच करत राहतील, कारण कधीतरी माणूस उठतो आणि म्हणतो आता मी हे करणार नाही आहे. म्हणजे हे आज जरी आपण त्याचं एका प्रकारे त्याग वगैरे म्हणत असलो तरी मला स्वतःला हा त्याग मान्य नाही आहे, कारण तिचा अधिकार आहे तिला एक स्वतंत्र जीवन जगण्याचा, तो तिला आज मिळत नाही आहे. आणि मुलांचं आणि आईचं नातं असं आहे की जे खूप वेगळ्या पद्धतीने इंटरडिपेंडंट आहे. म्हणजे एका बाईने मला असं सांगितलं होतं की तिची मुलं होती, एक छोटं एक वर्षाचं पोर कडेवर, एक पोटात, एक चालतं. तर ती म्हणाली की मला मुलांना माझ्याजवळच ठेवायचं, नवरा मला म्हणतो ही दोन मुलं मला दे. तर मी तेव्हा इतकी त्या नवऱ्यावर चिडलेली म्हणजे अशी होते की की कशाला तुझ्यावर जबाबदारी घेते, दे त्याला दोन मुलं घेऊन टाक म्हणून, आणि तू तुझी काहीतरी हातपाय हलवून स्वतः काहीतरी मिळवू शकशील. तर तिने मला अजून दिलेलं उत्तर असं होतं की ताई, माझ्यावर प्रेम करणारी दोन मुलंच आहेत, बाकी मला कोणी असं म्हणत नाही की मला तू मला हवीस. आणि मग माझ्या लक्षात आलं की मानसिक आधार आहे ना प्रेमाचा किंवा ह्याची मोजमाप नाही आहे, म्हणजे आणि ते सुद्धा माणसाला खूप बळ देतं. म्हणजे त्याला ओझं म्हणणं सतत मुलांना हे सुद्धा माझं काहीतरी चुकतंय असं लक्षात आलं. आणि मग परत एक दृष्टिकोन मुलांच्या आणि आईच्या ह्याच्यात ठरला आणि मग आम्ही ठरवलं की मुलांपासून आईला वेगळं करायला लागेल, असं शेल्टर होम नको आपल्याला. आणि म्हणून आम्ही मुलांची तिथे म्हणजे सोय करत होतो. जरी त्यांच्या खूप अडचणी असायच्या तरी मुलं आईच्या बरोबर, म्हणजे तिची इच्छा आहे. या सगळ्या प्रवासात मला एक बाई मात्र अशी भेटली हं की जिने मुलीला जन्म दिला होता आणि महिन्याच्या आत मुलांनी नवऱ्याने सांगितलं मला मूल दे, आणि आम्हाला कळत होतं मूल हे तो सौदेबाजीसाठी वापरतो की मूल दे म्हटल्यावर ही नाही नाही म्हणेल आणि मग आपलं तिच्यावरचा हक्क शाबूत राहील. ती अगदी हुशार निघाली. तिने ते मूल त्याच्या ताब्यात दिलं, म्हणाले सांभाळा आणि आपण आता डिवोर्स घेऊ. मग तो आला होता माझ्याकडे की काय हे काय मातृहृदय वगैरे. म्हटलं नाही, पितृहृदय पण चांगलं असतं, तुम्ही सांभाळा मुलाला, असं काही नाही आहे मातृहृदय, तुम्ही पण जन्मदाते आहात, सांभाळा मुलाला. तर असा हा जो गेम मुलांचा केला जातो, म्हणजे मुलांना वापरून टाकले जातात बाईवर, तो पण एक न म्हणजे तो तिढा कसा सोडवा हे खूप स्ट्रेन असतो त्याच्यामध्ये. आज आता मी स्वतः ह्या ह्याच्यात काम नाही करत, मी पुष्कळदा मगाशी म्हटल्याप्रमाणे आदिवासी क्षेत्र, ग्रामीण भाग ह्याच्यातच जास्त काम करते. आणि त्यामुळे मग आम्ही ग्रामीण भागात स्त्रियांच्या आरोग्याचा अभ्यास केला. आजही आम्ही कातकरी स्त्रियांच्या आरोग्याचा आता अभ्यास केला, मुळशीमध्ये आमचं काम आहे. कातकरी ही परत आदिवासींच्या मधले सगळ्यात खालच्या तळातली जात आहे. म्हणजे महाराष्ट्रात तीनच प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप्स आहेत, त्यात कातकरी एक आहे, एक कोलाम आहे, एक माळी आहे. तर ह्या कातकरी pune जिल्ह्यात आहेत आणि आम्ही जेव्हा त्यांचा शोध घेत जातो तेव्हा आम्हाला जेव्हा असं वाटलं की आपण यांना सरकारी स्कीम मिळवून देऊ, कारण ते प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप आहेत, त्यांना एन्टायटलमेंट खूप आहे, पण ते आता कातकरीच आहेत हे सिद्ध करायचं. मग जात प्रमाणपत्र आलं आणि जात प्रमाणपत्राची लढाई आम्ही तीन वर्ष लढलो सरकारबरोबर आणि अनेक पत्र, इंटरव्ह्यू, ह्याला पाठव त्याला पाठव, पण आमच्या नशिबाने जसं आपण म्हणतो ना, आमच्या आम्हाला काही सरकारी अधिकारी खूप चांगले पण भेटले आणि मग त्यांनी आमच्याबरोबर सर्वे केले. म्हणजे अख्खं गाव त्यांना कातकरी ओळखतं, पण सरकार त्यांना कातकरी म्हणायला तयार नाही, अशी काहीतरी ती स्थिती होती. पण आम्ही तो खूप तीन वर्ष कागद लढून लढून त्यांना मिळालं, कारण pune जिल्ह्यात कातकरी नाही असा एक हे होता. सगळे कातकरी हे ठाणे, कुलाबा, रायगड आता त्याला म्हणायचं, त्या जिल्ह्यात आहे. मग आम्ही कातकऱ्यांच्यावर फोकस करायला सुरुवात केली. मग आमच्या लक्षात आलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून आता आम्ही कातकरी मुलांच्या बरोबर खेळघर प्रकल्प सुरू केलेला आहे. गेली पाच सहा वर्ष तो सुरू आहे. त्याच्यात कल्पना अशी आहे की शाळा सुटली की मुलांच्या बरोबर आम्ही आधी क्वालिटेटिव्ह इनपुट्स देण्याचं काम करतो, म्हणजे they are retain in the school. एक लक्षात ठेवलं पाहिजे, कातकरी मुलांच्याकडे शिक्षक सुद्धा फार चांगल्या नजरेने पाहत नाही आणि कोणीच त्यांच्याकडे चांगल्या नजरेने पाहणार नाही, हे थोडंसं सत्य आहे, कारण ते इतके घाणेरडे राहत होते तेव्हा की म्हणजे कातकरी वस्तीत सुद्धा तुम्ही कधी गेलात तर कोंबड्या सगळे कापतातच, त्याच्यात काही हे नाही, पण ती पिसं बिसं सगळी ती तिथेच असतात घराच्या समोर. म्हणजे असं त्यांना वाटत की आता हे गुंडाळून कुठेतरी टाकावं. हा त्यांचा एक खरं सांगायचं म्हणजे ते मनके राजा आहेत एकदम, इतके मजेत हिंडत असतात ना की कधी कधी असं वाटतं आपण त्यांना कशाला मेनस्ट्रीममध्ये आणतो आहोत, कारण मेनस्ट्रीममध्ये खूप गोंधळ. एकदा आम्ही एका मुलाला नाव विचारलं तर त्यांनी बापाची नावं दोन सांगितली होती. तर आमचा एक कार्यकर्ता होता सदाशिव कांबळे, तो म्हणाला अरे असं कसं तुझं नाव, दोन नावं कशी आली बापाची? तर म्हणाला मग काय, एकाने मला जन्म दिला आणि एक मला सांभाळतोय आता. तर मग आमच्या कार्यकर्त्याला वाटलं कोण कोणाला सुधारायला जाणार, हा ही इतकी प्रगल्भ संस्कृती आहे की जिथे दोन्ही बापांचं एक ऋण मान्य केलेलं आहे आणि मी त्याला सांगायचं की तू असं कसं नाव लावतोस. आणि त्याच्या त्या ह्याच्यात आमच्या असं लक्षात आलं की तिथे स्त्री पुरुष हे खूप कमी आहेत, म्हणजे ताणतणाव नाहीत, विवाहाचं बंधन कडक नाही आहे. पाहिजे तेव्हा दोघंही एकमेकांपासून विभक्त होऊ शकतात, दुसरा संसार करू शकतात, मुलं जिथे जायला इच्छितात तिथे किंवा ज्याची इच्छा आहे त्याच्याकडे. पण आम्हाला या आत्ताच्या आमच्या अभ्यासात एक असं लक्षात आलं की कातकरी महिलांना पेल्विक इन्फेक्शन आमच्या सॅम्पलमध्ये जवळजवळ शून्य. म्हणजे हे पण एक नवलाईच भाग आहे की त्यांचे संबंध आहेत एकमेकांचे बाहेर, कारण विवाह बंधन, पण ते एका वेळेला एक आहे, multiple relationship at the same time असं नाही आहे त्यांचं. आणि मला असं वाटतं की त्यांच्या दारिद्र्याचाही एक परिणाम आहे की ते तिथल्या तिथेच जे सगळं कारभार होतात ते होतात. पण ही कातकरी समाज हा एक म्हणजे परत विकासाचा सर्वात मोठा बळी कातकरी समाज आहे की जो फक्त वाऱ्यावर नुसता दोन हात पाय घेऊन आमच्याकडे काय आहे तर हे श्रम आहेत आणि ते आम्ही आज विकतो आणि आजच्या आज आजचा पैसा खतम करतो. भविष्यातली वेध कातकरी लोकांना नाही आहे.